कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर भूपाल शेटे यांनी आणखी एक घरफाळा घोटाळा उघड केलाय. 2018 पासून या घरफाळा घोटाळ्यामध्ये आर्थिक नुकसान केलेल्या महापालिकेचा अधिकारी संजय भोसले यांच्यावर त्वरित फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्या मिळकतीवरती बोजा नोंद करावा, अशी मागणी भूपाल शेटे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. शहरातील स्टार बाजार आणि बिग बाजार या दोन्ही व्यावसायिकांकडून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून 30 कोटी 29 लाख 84,975 रुपयांचं घरफाळा विभागाचं आर्थिक नुकसान केल्याचं निदर्शनास आणून दिलं आहे. आयुक्तांनी संबंधित घरफाळा घोटाळ्यातील अधिकारी संजय भोसले यांच्यावर कारवाई न केल्यास क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून हे सर्व प्रकरण ईडीकडे सुपूर्द करणार असल्याचं शेटे यांनी म्हटलं आहे.
कोल्हापूर महापालिकेमध्ये गाजलेल्या घरफाळा घोटाळ्यामध्ये मी मुंबई हायकोर्ट येथे क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करून फिर्यादीचा आरोपी केलेला संजय भोसले याचा दोन घोटाळे आज मी उघडकीस आणलेले आहेत. यामध्ये स्टार बाजार आणि बिग बाजार या मिळकतींना संजय भोसले यानं 30 कोटी 29 लाख 84,975 रुपयाची सूट दिलेली आहे आणि हे 2018पासून मी प्रकरण काढलेलं आहे. या प्रकरण काढत असताना मी महापालिकेच्या ऑफिससमोर धरणे आंदोलन केलं, आमरण उपोषण केलं, मोर्चे काढले की संजय भोसले दोषी आहे. तर गेंड्याच्या कातडीच्या बेशरम अधिकाऱ्यांनी याचा पूर्ण तपास केला नव्हता. मी सातत्यानं माहिती अधिकारात पेपर घेऊन पाठपुरावा केला आणि आज 2018पासून या घरफाळा घोटाळ्याच्या लढ्याला मला यश आलेलं आहे. आता 30 कोटी ही जी रक्कम आहे, हे दोन्ही मिळकतधारकांच्या प्रॉपर्टी कार्डवर ही चढवलेले आहे. पण ही संपूर्ण मिळकत घरफाळा घोटाळ्यामध्ये पैसे मिळवलेला बेमान अधिकारी, भ्रष्टाचारी संजय भोसले याच्या मिळकती कोल्हापूर शहरामध्ये आहेत, कदमवाडीमध्ये आहेत, भोसलेवाडीमध्ये आहेत, उजळाईवाडीमध्ये आहेत आणि उंडरी कोगे या ठिकाणी त्याचा फार्म हाऊस आहे. या सगळ्या मिळकतीवर हे 30 कोटी 29 लाख 84,975ची बोजा नोंदची मी मागणी मान्य प्रशासक मंजूलक्ष्मी मॅडम यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांना इशारा दिलेला आहे की या 15 दिवसामध्ये संजय भोसलेवर तुम्ही लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद नाही केला तर मी तुमच्या विरुद्ध व महापालिकेच्या घरपाळ्याच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आणि हे सर्व प्रकरण मी ईडीला देखील आज पाठवत आहे. ईडी देखील चौकशी व्हावी. घोटाळा म्हणजे आता स्टार बाजारचं जे आहे, स्टार बाजारचं जे प्रकरण आहे, त्यांचा करार आहे 8,80,000 रुपयाचा. पण ह्या माशानं 8,80,000चा करार बाजूला ठेवला. वार्षिक आकारणी 75 लाख होत होती, ह्यानं भाडं टाकलं 24,000 आणि घरफाळा करून घेतला 5 लाख. म्हणजे 2011पासून 5 लाख भरून घेतले. माझ्या तक्रारीवर ही मोठी 21 कोटी अमाऊंट झालेलं आहे. दुसरं बिग बाजार, बिग बाजारचे भाडे करार आहे 3,03,752 रुपयाचा, वार्षिक भाडे होते 36,45,424 रुपये आणि घरफाळा होती 25 लाख. ह्यानं बाजूला ठेवला आणि 60 लाखावर कर आकारणी केली. वर्षाला फक्त 5,07,000 रुपये भरून घेतले. दरवर्षी बिग बाजारमध्ये 23 लाखाचं नुकसान, दरवर्षी स्टार बाजारमध्ये 67 लाखाचं नुकसान यानं केलेलं आहे आणि ही संपूर्ण रक्कम आता त्याच्याकडून देखील वसूल व्हावी यासाठी मी मागणी केलेली आहे.